जीवनामध्ये प्रत्येकाला संघर्ष आहे, पण तो संघर्ष आपल्याला स्वतःलाच पार करायचा आहे. चला पाहूया आजचा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जर कोणतंही यश जर मिळवायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे असणारा आत्मविश्वास. आणि तोच जर नसेल तर आपल्याला आलेलं यश सहजासहजी हातातून निघून जातं. पण ओव्हर कॉन्फिडन्स, अति आत्मविश्वाससुद्धा आपल्याला काही कामाचा नाही. आणि म्हणून आत्मविश्वास हा खूप महत्त्वाचा आपल्या आयुष्यामध्ये टर्न ठरतो. कोणतंही क्षेत्र असे ना, पण आपल्याला आत्मविश्वास खूप गरजेचा आहे. आयुष्यामध्ये मोठं यश मिळवायचं आहे त्यासाठी आपल्याला आत्मविश्वास गरजेचा आहे. पण सध्या जर बघितलं तर धावपळीचा जमाना आहे. आजच्या घडीला खूप स्पर्धा वाढलेली आहे आणि आत्मविश्वास जर आपल्याकडे नसेल तर आपल्याला अजिबात किंमत नाही. आयुष्यामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये आत्मविश्वास गरजेचा आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये ज्याच्याकडं आत्मविश्वास आहे तो माणूसच या जगामध्ये नक्कीच यशस्वी होऊ शकतो आणि याची गॅरंटी मी तुम्हाला नक्कीच देते. आत्मविश्वास म्हणजे माणसाचं आयुष्य बदलवणारी गुरुकिल्ली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला नक्की सांगेन की तुमच्या मनामध्ये कोणतंही ध्येय पक्कं केलेलं आहे आणि जर तुमच्याकडे आत्मविश्वास जर असेल तर तुम्हाला यश हे नक्कीच मिळेल. आणि सेल्फ कॉन्फिडन्स असणं सध्या खूप गरजेचं आहे, कारण छोट्या छोट्या गोष्टींमुळं आपला आत्मविश्वास कमी होतो. आपल्या बोलण्यामध्ये आत्मविश्वास नसेल तर आपण बोलूनसुद्धा काही उपयोग होत नाही. आणि म्हणून आत्मविश्वासासाठी मी काही गोष्टी, आत्मविश्वासाची गुरुकिल्लीच म्हणा ना, मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यासाठी नेमकं काय करायचं ते आपण बघूया. आपल्याला यश मिळवायचं आहे, खूप मोठं यश मिळवायचं आहे, या धावपळीच्या जगामध्ये आपलं अस्तित्व टिकवायचं आहे. आजच्या घडीला आपला आत्मविश्वास जर असेल तर आपण काय करू शकतो आणि तो आत्मविश्वास मिळवण्यासाठी प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातला पहिला उपाय आता आपण बघूया नेमका काय असेल. आता बघा, स्वतःसाठी जगा, दुसऱ्यासाठी नाही. म्हणजे माणूस हा दुसऱ्यासाठी जगतोय, आपल्याला दुसरे काय म्हणतील याचीच फार काळजी. पण हे सगळं आपण लक्षात घ्यायचं नाही मित्रांनो. ज्या वेळेला आपण रुबाबात राहायचं आहे याचा अर्थ काय आपल्याला कुठलं हिरो हिरोईनसारखं नाही राहायचं, जास्त मेकअप करायचं नाही, फार दिसण्याची गरज नाही. तर रुबाबात राहणं म्हणजे स्वच्छ नीटनेटके कपडे घालणं, स्वतःबद्दलचं आपल्याला छान वाटलं पाहिजे, आपल्या स्वतःच्या नजरेमध्ये आपण स्वतःला आदर निर्माण झाला पाहिजे. आणि स्वतःची काळजी जर आपण घेतली तर आपल्यामध्ये आत्मविश्वास नक्की निर्माण होतो. आणि म्हणून आपण आपल्या स्वतःसाठी जगायचं, आपल्याला नेमकं काय करायचं हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. म्हणून आपण मन प्रसन्न ठेवायचं आहे आणि आपल्या मनामध्ये मन प्रसन्न असेल तर प्रचंड आत्मविश्वास निर्माण होतो. आणि म्हणून आपली ही पहिली पायरी आहे असं समजायला काही हरकत नाही. नंतरचा दुसरा जो पॉईंट आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्याला यश मिळवायचं असेल तर आपण नेहमी चांगली संगत ठेवायची. जर आपल्या आयुष्यामध्ये संगत चांगली असेल तरच आपलं आयुष्य चांगलं आणि सुकर होईल. म्हणून आपण काय करायचं आहे, आपल्या आयुष्यामध्ये विचार पॉझिटिव्ह ठेवायचे. जर जशी दृष्टी तशी सृष्टी आपण म्हणतो, जसं आपण विचार करतो तसंच आपण घडतो. आपल्या आयुष्यामध्ये जर चांगली माणसं असतील तर आपण त्याचप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतो आणि पॉझिटिव्ह लोकांबरोबर राहण्याचा आपण प्रयत्न करावा असं मी तुम्हाला नक्की सांगेन. जेव्हा तुम्ही त्यांच्याबरोबर राहता त्यावेळेला तुमचे विचारसुद्धा पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होते आणि ज्यावेळेला तुम्ही पॉझिटिव्ह विचार करता त्यावेळेला तुमच्या मनामध्ये नक्कीच आत्मविश्वास निर्माण होतो. आणि म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला सांगेन की आपल्यामध्ये काय कमी आहे याच्यापेक्षा आपल्यामध्ये कोणतं कौशल्य आहे हे तुम्ही जाणण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या आयुष्यामध्ये त्या दृष्टीने बदल करा, सकारात्मक पावलं टाकण्याचा प्रयत्न करा आणि जगाचा विचार न करता आपण चांगली संगत निवडली तर यश नक्कीच आपल्याकडं येणार आहे. आणि म्हणून आपण जीवन जगत असताना बी पॉझिटिव्ह, सकारात्मक राहायचं आहे, निगेटिव्ह विचारांना आपल्या आयुष्यामध्ये स्थान द्यायचं नाही. आत्मविश्वास ही एक जाणीव आहे. आता बघा, आत्मविश्वासामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वची जाणीव असणं. आत्मविश्वास म्हणजे काय, तर आत्मभानाची सगळ्यांना कळणारी अभिव्यक्ती. मन की शक्ती हमें देना दाता, हे जर गाणं तुम्ही ऐकलं तर त्याच्यामधून तुमच्या लक्षात येईल की आत्मविश्वास किती महत्त्वाचा आहे. आणि आत्मविश्वास ही स्वजाणीव जर तुमच्या मनामध्ये निर्माण झाली तर तुम्ही नेत्रदीपक असं यश मिळवू शकता. धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.